क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणेंचा व्हॉलीबॉल खेळतानाचा तोल गेला आणि ते जमिनीवरती कोसळले. मावळमध्ये इंदिरा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या क्रीडा संकुलाचं उद्घाटन क्रीडामंत्री भरणे यांच्या हस्ते झालं आणि यावेळी विविध खेळांचा आनंद क्रीडा मंत्र्यांनी घेतला. याच दरम्यान व्हॉलीबॉल खेळण्याची वेळ आली तेव्हा सुरुवातीला भरणेंनी व्हॉलीबॉल योग्यरित्या टोलवला, पण विरोधी बाजूने टोलवलेला व्हॉलीबॉल नेटच्या पुढे आला आणि त्याचवेळी भरणेंचा तोल गेला, ते थेट जमिनीवरती कोसळले. जो पडतो तो सावरतो असं दिलखुलास उत्तर या प्रसंगानंतर क्रीडामंत्री भरणे यांनी दिलं. तर मावळमध्ये एका कार्यक्रमादरम्यान क्रीडामंत्री व्हॉलीबॉल खेळताना पडले, मात्र यानंतर सुद्धा या प्रसंगानंतर सुद्धा जो पडतो तो सावरतो असं दिलखुलास उत्तर क्रीडामंत्र्यांनी दिलं.
असं आयुष्यामध्ये कधी कधी अंदाज येत नाही आणि शेवटी एक लक्षात ठेवा, शेवटी काय घडल्याशिवाय पडल्याशिवाय माणूस तयार होत नाही. ठीक आहे, ग्राउंडचा अंदाज आला नाही, ग्राउंडचा अंदाज नाही आला तर ठीक आहे, पडलो, उभा राहिलो, हे काय हे नाही, हे तर उलट ह्यातनं शिकायचं असतं. नऊला पायच घसरला नसता कदाचित तुम्हाला ह्या व्यासपीठावर मी दिसलोच नसतो, मी कुठेतरी शेती करताना तुम्हाला दिसलो असतो. शेवटी पाय घसरणं हे चांगलं असतं.
अगदी हा प्रसंग क्रीडा मंत्र्यांवरती ओढवला, मात्र या प्रसंगानंतर सुद्धा क्रीडा मंत्र्यांनी या सगळ्या प्रसंगाचं केलेलं हे सकारात्मक असं वर्णन. जो पडतो तोच सावरतो.